शेतकऱ्यांसोबतच आता कंत्राटदारांचे आत्महत्या सत्र सुरू. बाहुबली फेम प्रभास यांचे भाऊजींनी केली आत्महत्या. नागपूर येथून राज्यावर फार मोठा आर्थिक कर्जाचा बोजा असतानाच विविध कामे करून 40% कमिशन उकळण्याच्या नादात कंत्राटदारांना कामे करायला लावून दोन दोन वर्षापासून बिले दिली गेली नसल्याने कर्जाच्या विळख्यात सापडलेल्या नागपूर येथील कंत्राटदार PV Verma यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याने अख्खा राज्य हादरून गेला आहे. बाहुबली फेम हिरो प्रभास यांचे भाऊजी नागपूर येथील प्रसिद्ध कंत्राटदार PV Verma यांचे सुद्धा राज्य शासनाकडे जवळपास 50 कोटींची कामांचे बिले थकीत होती. सदर बिलाची त्यांनी शासनाकडे वारंवार मागणी केली. कामाची बिले मिळावी याकरिता सर्व कंत्राटदारांच्या सोबत आंदोलन सुद्धा केले होते. परंतु शासनाच्या तिजोरीत पैसा नसल्याने शासनाने संबंधित कंत्राटदारांची थकीत बिले दिली नाही. बँकेचे व खाजगी सावकारांचे कर्ज घेऊन कामे केल्यानंतर बिले न मिळाल्याने कंत्राटदार मोठे आर्थिक संकटात सापडले आहेत. PV Verma यांची नागपूर येथे साई असोसिएट कन्स्ट्रक्शन या नावाने कंपनी आहे. त्यांनी सन 2012मध्ये पुसद अर्बन बँकेतून 6 कोटींचे कर्ज घेतले होते. परंतु शासनाकडून कामाची बिले न मिळाल्याने सदर कर्जाचे हप्ते थकीत राहिले व कर्ज वाढत गेले. त्यातच खाजगी कर्जसुद्धा घेतल्याने परतफेड करणे कठीण झाले. या तणावाने व नैराश्याने वर्मा यांनी आत्महत्या केल्याचे समजले आहे. सदर प्रकरणाचा तपास गुन्हे शाखा नागपूर पोलिसांकडे सोपवण्यात आला. पोलीस उपायुक्त राहुल माकणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा नागपूर पोलिसांनी पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद महिंद यांना काल अटक केली. सोबतच नागपूर येथील खाजगी सावकार मंजित वाढे याला सुद्धा अटक करण्यात आली. वास्तविक पाहता शासनाने संबंधित कंत्राटदारांकडून कामे करून घेऊन सुद्धा दोन दोन वर्ष त्यांची करोडो रुपयांची बिले थकीत ठेवल्यामुळे संबंधित कंत्राटदार आर्थिक अडचणीत सापडले व त्यांनी आत्महत्या करण्यासारखे टोकाचे पाऊल उचलले. राज्यात मागील काही दिवसात कंत्राटदाराने आत्महत्या करण्याची ही तिसरी घटना आहे. त्यामुळे यात मुख्य जबाबदार म्हणून शासकीय अधिकारी व पदाधिकारी सुद्धा आहेत. परंतु पोलिसांनी फक्त बँकेचे अध्यक्षांना टार्गेट करण्याचे नेमके कारण समजण्यापलीकडे आहे. तपासाची दिशा चुकली की शासनाला वाचवण्यासाठी जाणूनबुजून चुकविण्यात आली. असो, राज्यात आता शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी, कर्मचारी यांच्यासोबतच कंत्राटदारांनीही आत्महत्या केल्याने एक अतिशय गंभीर संकट उभा राहिलं आहे. याला जबाबदार कोण? याला थांबवण्यासाठी तत्काळ पावले उचलण्यात येतील का? समाजातील सर्व वर्गात उद्भवलेल्या या शोकांतिकेचा अंत होणार का? घटना नागपूरची आणि मुख्यमंत्रीही नागपूरचेच. जनतेत चर्चेला उधाण आणि चिंतेचे वातावरण आहे. आज मंजित वाढे याला पोलीस कोठडीत तर शरद महिंद यांना न्यायालयीन कोठडीत पाठविण्यात आले असून उद्या शरद महिंद यांना जामीन मिळण्याची शक्यता असल्याचे समजले.